नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी विठ्ठल नानांच्या दावणीतील बदलाची विक्रमी विक्री झाली होती आणि मित्रांनो कालच पुन्हा एकदा मित्रांनो विठ्ठल नानांच्या दावणीतील नाग्या याचीसुद्धा विक्रमी विक्री झाली आहे. अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल ड्रायव्हर बोध यांची यांच्या लाडक्या नाग्याची विक्रमी विक्री झाली आहे. आणि नक्की कोणी खरेदी केला तर वजीर ग्रुप वाकुर्डे, आनंदराव नाना नायकवडी ताकुर्डे यांनी विठ्ठल नानांच्या नाग्याची विक्रमी खरेदी केली आहे. खरेदी कितीला केली आहे याच्याबद्दल मित्रांनो काहीच अपडेट नाही, परंतु बॅनर पडला आहे आणि खरेदी झाली आहे. तर मित्रांनो नानांच्या दावणीमध्ये मला वाटतं आता तेजा आहे. तर मित्रांनो कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो आज नानांचा नाग्या आपला तांबवे किंवा भोरच्या मैदानात नक्की दिसू शकतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर नाग्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.